Nagpanchami म्हटलं की पुरणाचे दिंड आपण हमखास करतो. गव्हाचं पीठ मी अगोदरच भिजवून ठेवलेलं होतं आणि पुरण देखील मी आदल्या दिवशी रात्री शिजवून घेते. पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे पुरण मी शिजवून ठेवलेलं आहे.
हां.
आता आपण दिंड करणार आहोत.
हं, थोडंसं हां. हं. आज इथे रात्री मीटिंग आहे गुरुजी सर आणि दुसरे कोण कोण कोणतरी बाहेर जाणार आहे साडेआठ नऊला बरं का. तर त्याच्या आत येशील. हं.
दुसरंही दिंड आपण करून घेणार आहोत.
हं.
तसेच याच गव्हाच्या पिठाच्या मी पोळ्या देखील करणार आहे. त्याला कोणी कानोले देखील म्हणतात.
हं, बरोबर.
आता आपण पोळी करणार आहोत. ही देखील आपल्याला पातळ लाटायची आहे. मध्ये तूप लावणार आहे आणि अशा पद्धतीने मी घडी करणार आहे, म्हणजे आपल्याला त्या उकडायला सोप्या जातात. इडली पात्रामध्ये मी हे सगळं शिजवून घेणार आहे, कारण एकाच वेळी भरपूर दिंड आणि पोळ्या तयार होतात आणि वेळही वाचतो. तूप लावलेलं आहे. अशा प्रकारे दिंड ठेवून घेते. आता आपण पोळ्या ठेवणार आहोत, त्या देखील आपण उकडून घेणार आहोत. एक दहा मिनटं आपण आता हे शिजवून घेणार आहोत. आणि अशा रीतीने आपल्या उकडलेल्या पोळ्या म्हणा किंवा कानोले तयार आहेत.
दिंड देखील आपले छान झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. वर वरून आपण आता साजूक तूप घालणार आहोत. आणि अशा प्र पद्धतीने आपला नागपंचमीचा नैवेद्य तयार झालेला आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीच इझी रेसिपीमध्ये.